नमस्कार, मी ॲडव्होकेट सचिन चव्हाण आजचा हा तिसरा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी घेऊन येतोय. खरं तर आपण किशोर वयात होणारं जे प्रेम आहे, या प्रेमामुळे होणारे परिणाम व दुष्परिणाम याच्याबद्दल अवगत करणं ही काळाची गरज बनलेली आहे. कुटुंब व्यवस्थेमध्ये लहान मुलं जेव्हा असतात आणि त्यांच्याप्रती आपण काय काळजी घेतली पाहिजे किंवा त्यांच्या किशोर वयामध्ये होणारे जे त्यांचे प्रेमसंबंध होतात, प्रेमात पडून ते पळून जातात, त्यानंतर त्यांच्यावर होणाऱ्या केसेस, यामधून उद्भवणारे परिणाम याबद्दल आपल्याला थोडीशी माहिती जाणून घ्यायची आणि द्यायची सुद्धा आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं की हल्ली मोबाईलच्या जमान्यात आणि मल्टीमीडिया किंवा सोशल मीडिया याच्या माध्यमातून इंस्टाग्राम असेल किंवा इतर ॲप्स असतील याच्या माध्यमातून सगळं जग एका कवेत येते किंवा एका मुठीमध्ये येते. परंतु याबरोबर बरोबरच जसे फायदे आहेत या सोशल मीडियाचे, त्याबरोबर तोटे सुद्धा आहेत. यामुळं अनेक युवती किंवा युवक हे वयवर्ष अठरा किंवा एकवीसच्या आतमध्ये हे एकमेकांशी प्रेमाच्या संबंधाने निर्माण होता जवळ येत असतात आणि त्यातून त्यांच्यामध्ये शारीरिक आकर्षण व शारीरिक संबंध निर्माण होतात होत असतात. हे सगळं घडत असताना काही वेळेस काय होतं की जेव्हा ही मुलं किंवा मुली अठरा वर्षाच्या आतली असतात त्यावेळेस एखाद्या मुलीने घरच्यांच्या दबावात जाऊन <clears throat> संमतीने जरी त्याच्या युवकासोबत शरीर संबंध केले असतील तर त्याच्यामुळं त्या युवकाचं संपूर्ण आयुष्य एखादी केस जर झाली तर पूर्णतः बर्बाद होऊ शकतं. यामध्ये आपण काय पाहतो की त्यावर त्यांची रेप केस टाकली जाते, मुलीला प्रेशराईज तिचे घरचे करतात. मग या सगळ्या सगळ्याचा परिणाम असा होतो का मुलाचे घरचे जे आहे ते कुटुंब संपूर्णपणे समाजात बदनामी सहन करतं. दुसरी गोष्ट अशी का त्या मुलाचं करिअर सुद्धा नेस्तनाबूत होतं. मग हे कशामुळे घडलं तर अल्पकाळामध्ये किंवा तुम्ही किशोर वयामध्ये तुम्हाला त्याविषयीची जागृती नाही, त्याविषयी आपण काय करायला हवं, आपल्या मुलांना कुठल्या सूचना करून घ्यायला हव्यात, कुठल्या कार काय केलं तर काय होऊ शकतं याचे दुष्परिणाम किंवा परिणाम आपल्याला सांगणं गरजेचं आहे. मग जेव्हा एखाद्या मुलावर असा गुन्हा दाखल होतो, मुलगी लहान असेल, मुलगा समजा अठरा वर्षाच्या पुढे गेला आणि त्यांच्यामध्ये असे काही रिलेशन आले तर पॉस्को सारखा अत्यंत गंभीर गुन्हा आणि आताच्या बी एन एस म्हणजे पूर्वीच्या I P C या कलमान्वये रेपचे गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात. मग यामुळं त्या मुलाला वेळप्रसंगी जेलमध्ये सुद्धा जावं लागतं. त्यानंतर जामीन मिळेल की नाही ती परिस्थितीनुरूप किंवा त्या एफ I R अनुरूप ठरवलं जातं. त्यानंतर संपूर्ण केस चालली जाते. मग या दरम्यानच्या कालावधीमध्ये ते निर्दोष सुटेल नाही सुटेल, जर संमती असेल तर कोर्टाचं मत झालं तर तिथे निर्दोष सुटू शकतो, परंतु जर ते बळजबरीने केलेलं असेल तर त्यामध्ये शिक्षा सुद्धा होऊ शकते. मग हा जो दरम्यानचा कालावधी आहे एक दोन तीन चार जे काही वर्ष लागणार आहेत त्या दरम्यान या मुलीवर आणि मुलांवर दोघांवरही अत्यंत मानसिक गंभीर परिणाम होतात आणि त्यांच्या नंतर त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर त्याला परिणाम भोगावे लागतात. आता यानंतर काय होतं, समजा अशा केसेस खऱ्या गृहीत पकडल्या तर त्याची शिक्षा त्यांना होते. परंतु जर खोट्या केसेस मुलावर झाल्या तर त्या मुलाचे मानसिकतेवर परिणाम होऊन त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. परंतु तो कदाचित व्यसनांच्या आहारी लागून तो दारूचे व्यसन करू शकतो, इतर गांजा असेल, ड्रग्स असेल याच्या विळख्यात पडू पकडू शकतो किंवा जीवाचं बरं वाईट करून तो आत्महत्या सुद्धा करू शकतो. म्हणून आपल्या मुलांना वेळीच रोखणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, जेव्हा मुली एखाद्या मुलाच्या प्रेमात पडतात, घरच्या दबावाला बळी पडून ते खोट्या केसेस करतात, असं अनेकदा घडलेलं आहे. खरी केस असेल की बाबा एखाद्याने प्रेशराईज केलं आणि तिचा गैरवापर केला, तिच्या शारीरिक उपभोगासाठी ह्या गोष्टी केल्या, वेगळ्या वेगळ्या प्रलोभनं दाखवली, तर ती निश्चित खरी केस असू शकते. परंतु जो कालावधी ते एकत्र प्रेमात असतात, ते चांगला वेळ स्पेंड करतात आणि त्यानंतर मग अचानक रित्या त्यांच्यात काही बिनसलं किंवा कोणाचं घरी समजलं म्हणून खोटे गुन्हे दाखल केले, कोणत्या तरी नातेवाईकांनी करायला लावले, तर त्यामुळं हे सगळे गुन्हे फक्त आणि फक्त युवकांना भोगावे लागतात. हे कसं की महिलांवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा हा दाखल होणार नाही, ही कायद्यातच तरतूद आहे. म्हणजे जर एखादा युवक आहे आणि एखाद्या युवतीने त्याचा गैरफायदा घेतला आणि कुठल्याही प्रकारच्या अशा घटना घडल्या तरी महिलेवर त्या प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही. आता जेव्हा युवती अशा प्रकारच्या याच्यातून जातात तेव्हा त्यांच्याही मानसिक मानसिकतेवर परिणाम होऊ शकतो. बालवयामध्ये घडलेल्या ह्या घटना, कोर्ट कचेरी, पोलीस, म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की बालवयात असताना या फंदात एक तर पडू नका, मैत्रीपुरतं मर्यादित राहा, कुठल्याही प्रकारच्या शारीरिक संबंधाला तुम्ही होकार देऊ नका. होकार देत असताना ही काळजी घ्या की आपल्यामुळे दुसऱ्याचं कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही ना. ह्या गोष्टी जर केल्या तर आणि तरच येणारी पिढी ही सुसंस्कृत आणि योग्य राहील. अन्यथा कोर्ट कचेरी आणि इतर गोष्टींच्या विळख्यांमध्ये जर मुलं आली तर भविष्य सुद्धा अंधकारमय आहे किंवा राहील, हे घडू शकतं. ही आपण काळजी घेतली पाहिजे. दुसरं, आपल्या मुलांचं मुलांवर घरच्या आईवडिलांचं लक्ष असायला हवं. मुली किंवा मुलं शाळेतून आली तर त्यांचं काय चाललेलं आहे, कारण प्रेमात असणाऱ्या वयात माणूस प्रेमासाठी काही करण्याची एक मानसिकता तयार झालेली असते. पिक्चर पाहिलेले असतात, मूवी पाहिलेले असतात, मालिका असतात, सिरीजमध्ये वेगळं दाखवलेलं असतं, यामुळे त्यांच्या मनावर वेगळं एक प्रभाव असतो. यातून जगाच्या विरुद्ध स्टँड घ्यायची, पळून जाण्याची त्यांची मानसिकता तयार झालेली असते. पण हे थांबू शकतं कधी? आपल्या मुलांसोबत आईने, वडिलांनी हे टॉक केलं पाहिजे. आज काय झालं, कुठे होतास, कशामुळे हे काय घडतंय, पुढच्या ह्या होणाऱ्या घटना सुद्धा मुलांना कल्पना द्यायला हव्यात. एखाद्या मुलीबरोबर आपण कसं वागायला पाहिजे, तिचा अपमान झाला नाही पाहिजे, हे युवकांना शिकवलं गेलं पाहिजे. तर आणि तर बदल हा घडू शकतो. कारण एक विचार चांगला जर पेरला गेला तर त्यावरून त्याचं आयुष्य सुद्धा सुधरू शकतं आणि त्याचे परिणाम सुद्धा सकारात्मक त्याच्या आजूबाजूला आपल्याला पाहायला भेटतात. असो, निश्चितच आपण सर्वजण यातून बोध घेऊन येणाऱ्या पिढीला, जे आता किशोरवयीन आहेत, त्यांना समंजसरित्या समजावून सांगू शकतो. कुठल्याही प्रकारे गैरप्रकारे कोणावर खोटा गुन्हा आपण दाखल करू नये, हीच माझी नम्र विनंती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.